महाराष्ट्राला आपण संताची, समाजसुधारकाची भूमी म्हणतो. विशेष करून संताचे जे अभंग असतात ते आपण ऐकलेले पण आहेत, वाचलेले पण आहेत आणि ते सहज कानावर पण येतात असं आपण म्हणू शकतो. परंतु जेव्हा त्याला कुठंतरी अशा परीक्षेमध्ये लिहायचा प्रसंग येतो ना, तेव्हा ते स्पेसिफिक काही आठवत नाही असं होतं. मग आपण त्याचा का फायदा घेऊ नये की अगोदरच काहीतरी गोष्टी लिहून ठेवाव्यात, ज्याच्यामुळं जे आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा याचा फायदा होईल. ओके, तर संतांचे जे वचने आहेत ते आज आपल्याला एकत्रित इथं तुम्हाला पाहायला मिळतात, तर तेच पाहण्याचा आज प्रयत्न करायचा आहे. तर पाहण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, AnokhiLifeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. करूया सुरुवात संतांची वचनं पाहण्यासाठी. आणि ह्याची जी पी डी एफ आहे किंवा जे काही ह्याचं मटेरियल वगैरे आहे ते तुम्हाला हे AnokhiLife जे ॲप आहे किंवा टेलिग्राम चॅनल तिथं मिळतं, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की मराठी माध्यमासाठी हे जे चॅनल आहे ते महत्त्वपूर्ण आहे. मग साहित्य, निबंध, एथिक्स वगैरे काही असं ना, किंवा याच्यापेक्षा पण जास्त काही गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतात, कारण नाव फक्त अकॅडमी नाही आहे, AnokhiLife आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया. मग हे जी काही संतांची वचने आहेत तर त्याचा पहिला जो भाग आहे तो म्हणजे पहिला भाग म्हणजे हे पहिलाच भाग आहे ना, दुसऱ्या भागामध्ये आणखी इतर संत पाहूया. तर संत तुकारामाचे आपण काही वचने पाहूया किंवा अभंग त्याच्यातले घेतलेल्या ओळी म्हणा. पहिला आहे पहा, जे का रांजले गांजले त्यासी म्हणू जे वापले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आता हे कुठे यूज करायचं हे तुमचा म्हणजे माइंडसेट म्हणू शकता, दृष्टिकोन म्हणू शकता, फक्त हे लक्षात असावं. आता इथं बी म्हटलं तर गरिबी, असमानता किंवा ते भूकमारी वगैरे या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, किंवा इतर पण जसं तुम्हाला वाटेल की इथं वापरण्यासारखं आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा आहे पहा, शुद्ध बीजा फेटुई फळे रसाळ गोमटी. ठीक आहे, आता हे फक्त आता इथं शुद्ध बीजापोटी पहा, जर तुम्ही योग्य शिक्षण दिलात तर त्याचे योग्य नागरिक तयार होतील. जर तुम्ही म्हणजे प्रेमानं वगैरे वागलात तर काय होणार आहे त्याच्यामध्ये, है ना, दुसरा हिंसा वगैरे करणार नाही. पहा, इतर देशाचे जे संबंध आहेत त्याच्यासाठी आपण संबंध कसे ठेवावे, आपल्या संबंधामुळे दुसऱ्याचे बी संबंध टिकतात, है ना. म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याचा अर्थ फक्त काही ह्याच्यापुरता मर्यादित राहत नाही, बा हा खूप मोठा पण बनतो, है ना. म्हणजे वैयक्तिक स्तरापासून पार आंतरराष्ट्रीय स्तरापासून हा जातो पहा, है ना. म्हणजे तुमचं जे वर्तन आहे इतराला पण ते त्या प्रकारे आकर्षित करू शकतं, जसं तुमचं वर्तन आहे त्या प्रकारचं. ठीक आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्याच्यानंतर पहा, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. आता याच्यामध्ये पण हे जे नीती धर्माचं जो आचरण आहे ते याच्याबद्दल सांगितलेलं आहे. मग तुम्ही ही आर्थिकता म्हणजे आर्थिक म्हणू शकता की जागतिकरणाच्या गोष्टीमध्ये किंवा हे जे असमानता आहे बऱ्याच ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. पहा, असं नाही की हे जी काही जी कोट आहेत किंवा हे जी वचने आहेत पहा ती फक्त एकाच ठिकाणी फिट होतात. संताचं हे एक विशेष आहे की ती फक्त एका ठिकाणी तुम्ही त्याला फिट करू शकत नाही, त्याचा तुम्ही मल्टिपल अर्थ घेऊ शकता. त्याच्यामुळे तर इथं आपण पाहत आहोत, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. ठीक आहे, आता याच्यातला एखादा जर शब्द चुकत असेल तर समजून घ्या, है ना, प्रयत्न तर केलाय चुकू नये म्हणून याच्यामध्ये. त्याच्यानंतर दया क्षमा शांती तेथे देवाची वसती.
है ना, दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. आता हे तर तुम्ही सगळीकडे वापरू शकता, ठीक आहे, सगळीकडे वापरू शकता. तुम्हाला असं वाटत असेल ना हे देव या शब्दामुळे काही कन्फ्लिक्ट वगैरे होईल, नाही होणार तसा, है ना. आपण संताचा कोट तिथं देतोय त्याच्यात, आणि वाचणारे मराठीचंच आहेत, है ना, जे निबंध वाचतील तुम्हाला ते मराठीचेच आहेत, त्याच्यामुळे चिंता नाही करायची. ओके, तर हा भ महत्त्वाचा आहे पा, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. त्याच्यानंतर सुख पाहता जवा एवढे दुःख पर्वता एवढे, है ना, हे बी आपल्याला माहिती आहे, पण आता वापरायचं कुठं हे तुमच्यावर डिपेंड करतं, है ना. जिथं असा एक म्हणजे आजकाल आपल्याला तुम्हाला माहिती आहे की निबंध कसे यायला लागलेत, जे फिलॉसॉफिकल जास्त असतात, आणि तिथं जर असा व्यक्तीवर निर्भर येत असेल किंवा काय म्हणतात की जरा संघर्षावर असेल तर त्या प्रकारच्या तिथं देऊ शकता, सुख पाहता जवा एवढे दुःख पर्वता एवढे. ओके, त्याच्यानंतर निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, है ना. जो आता ह्याच्यामध्ये ते असाध्य ते साध्य करिता तुका म्हणे अभ्यास सायास, असाध्य ते साध्य करिता सायास तुका म्हणे अभ्यास, अशा प्रकारचं बनते आहे. तर हे पण तुम्ही म्हणू शकता निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. ओके, त्याच्यानंतर हे पर्यावरणासाठी सगळ्यात सदाबहार आहे पा, पर्यावरणाचे आर्टिकल वगैरे सगळे येतात किंवा निबंध येऊ शकतो, तर त्याच्यावर तुम्ही हे म्हणू शकता, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, है ना, पक्षी ही सुस्वरे आळविती. वृक्षवल्ली काय आहेत म्हणजे हे आसपासचे जे काही निसर्ग दिसते ते आपले सोयरे आहेत असं ते म्हणतात त्याच्यामध्ये. म्हणजे त्यांचं ना आपलं अस्तित्व हे परस्पर संबंधी आहेत, ना की ते इंडिपेंडंट आहे, परस्पर संबंधी आहे ना डिपेंडंट आहे, एकमेकावर अवलंबून आहे त्याच्यामध्ये. तर हे महत्त्वपूर्ण आहे पा, ती वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे पक्षी ही सुसुरे आळविती. त्याच्यानंतर पहा आठवा, आळस नाही लोभ नाही साधा जीवनाचा भाव. साधेपणावर पण आलाय पहा, सिम्प्लिसिटीवर हा प्रश्न आलेला आहे निबंधामध्ये, है ना. आळस नाही लोभ नाही साधा जीवनाचा भाव, तुका म्हणे नको फुजल ठाव. अनावश्यक जे ज्या म्हणजे फुशकार वगैरे सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या काही काही कामाच्या नसतात. तर ह्या साधेपणावर बी तुम्ही म्हणू शकता, आळस नाही लोभ नाही साधा जीवनाचा भाव, तुका म्हणे नको फुजल ठाव. आता याचा असं म्हणजे बुडात जाऊन अर्थ काढायचा प्रयत्न करू नका, त्या महाराजासारखा कीर्तनात सांगतात ना ते इथं आपला करायचं नाही, आपला फक्त याचा वापर करायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे पहा, हे आपल्या संत तुकारामाचंच आहे, आईसी जरी ठेच दिली पायी पापी लागे जीवासी ठाई. आई आईसी जरी ठेच दिली पायी पापे लागे जीवासी ठाई. आता हे ज्यांना कळते त्यांनी वापरा, जर नाही कळत असेल तर सोडून द्या याच्यामध्ये, है ना. स्पेसिफिक अर्थ सांगण्यात वेळ जातो आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला वाटतं की मोठा व्हिडिओ झाला, ठीक आहे. त्याच्यानंतर दहावा, डोंगर दऱ्या नद्या वनराई, हे पण पर्यावरणाच्या नुसार वापरू शकता, है ना. डोंगर दऱ्या नद्या वनराई तेथेची पंढरी विठ्ठल ठाई, है ना. तिथंच देव असतो, तिथंच मानवता आहे, तिथंच ह्युमॅनिटी आहे, है ना. हे आहेच ना पा, निसर्ग आहे तर आपण आहोत. असं आहे का निसर्ग नाही पण मानव आहे असं शक्य आहे का? नाही ना. म्हणजे इथं जरी त्यांनी पंढरी विठ्ठल जरी घेतला असेल तर याचा अर्थ हे नद्या डोंगर वनराई आहे, तिथं मानवता आहे, तिथं माणूस आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर हे झाले दहा, आता भरपूर आहेत म्हणा, परंतु आपल्यापैकी म्हणजे दहा तरी बस झाले, ठीक. संत ज्ञानेश्वराविषयी आपण पाहूया जे काही वचने वगैरे आहे. हे विश्वाची माझे घर आकाशी माझा दरबार, आता हे पण तुम्ही ऐकलेलं आहे, है ना, हे अवघे विश्वेची माझी घर, हे तर हे पण वापरू शकता पहा की ही जी काही आता विशेषतः तुमच्यासारख्याने तर वापरायच पाहिजे, जे ॲस्पिरंट वगैरे असतात त्याच्यामध्ये. हे विश्व म्हणजे तुम्ही एखाद्या कुठल्या गावापुरतं एखाद्या देशापुरतं मर्यादित आहेत का नाही, तुम्ही पूर्ण या जगासाठी काम करणारे आहात असं असतंच ना, आहेत का नाही? तुम्ही काम करणारच ना. उद्या चालून तुमची पोस्ट वगैरे वाढली काही ना काही तर तर फक्त तुम्ही फक्त एका पर्टिक्युलर ह्यासाठी करताय का नाही, अख्ख्या जगासाठी बी काम करू शकता. तर हे विश्वची माझे घर किंवा ही जी मानसिकता आहे किंवा ही जी दृष्टिकोन आहे हे पण महत्त्वाचं ठरतो. त्याच्यानंतर निसर्गरम्य ते ठाई तिथे देव दिसे पाही, है ना, जिथं जिथं निसर्ग आहे, है ना, निसर्ग आहे तर देव आहे, तेच वरी जे तुकाराम संत तुकाराम म्हणतात पा तेच, है ना, हे निसर्ग आहे, हे पर्यावरण आहे तर आपलं अस्तित्व आहे, म्हणजे मानवता आहे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर तिसरा पहा, सदाव्रतीचा जो धंदा तोची खरा आनंद. जो चांगल्या वर्तनाने काम करतो, म्हणजे असं असं भ्रष्टाचार वगैरे जे असतात ना त्या गोष्टीमध्ये तो राहत नाही, है ना, म्हणजे जे आहे ते नीतिमत्तेनं काम करतो तो नेहमी आनंदी राहतो, अशा प्रकारचा. ठीक आहे, हॅपीनेसवर आलेला निबंध आहे पहा, तर तशा तशा ठिकाणी अशा प्रकारचा तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर दयेचा जो भाव धरिला तोची अधर्म टाळीला, है ना. आता इथं बऱ्याच वेळा दया, क्षमा, शांती किंवा ते निर्वासितांचा प्रश्न किंवा जे दुसरीकडून येतात पहा की, है ना, आपण म्हणतो की दुसरीकडे येऊन इकडं आपल्याकडे राहायला लागलेत, म्हणजे असे बरेच असतात त्याच्यामध्ये की ज्या काही कारणास्तव असतात तिथ्या ठिकाणी तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर वापरू शकता. म्हणजे इथं मी स्पेसिफिक सांगतोय तुम्हाला उदाहरण देऊ की बऱ्याच ठिकाणी वापरू शकता, फक्त असं नाही की मी म्हणतोय तिथंच वापरता येतं. ओके, हे जरूर लक्षात ठेवा. दयेचा जो भाव धरिला तोची अधर्म टाळीला, म्हणजे ज्या व्यक्तीने दये दया क्षमा शांती याला धरलेला आहे तर तो कुठल्याच अर्थानं अधर्म करत नाही आहे त्याच्यामध्ये, है ना, अधर्म टाळीला अशा प्रकारे. त्याच्यानंतर हे पण आहे, हे आपल्या त्या हरिपाठामधलं भावेविना भक्ती भक्तीविना मुक्ती बळेविना शक्ती बोलू नये, है ना. जिथं भाव आहे तिथं भक्ती आहे, म्हणजे जिथं तुम्ही मनापासून कार्य करता त्या कार्याची फलश्रुती पण आहे, पर मनात नाही कार्य, है ना. मग असं असतं ना बऱ्याच वेळा कंपनीमध्ये की माझी पेमेंट वाढली पाहिजे, माझी पगार वाढली पाहिजे, परंतु तुझं कामच दिसत नाही, वाढणार कसं? तसं तुम्ही अभ्यासच करत नाही मन लावून तर ते अभ्यास फल येणार कसं? भावे विना भक्ती, फक्त इथं तो अर्थ घेऊ नका. मी एवढंच म्हणतोय पहा की तुम्हाला असं वाटत असेल की ही तर भक्तीसाठी आहे, असं वाटत असेल ना, अरे भक्तीसाठी आहे देवाच्या, अरे नाही तसं नाही, त्याचा अर्थ काढा, है ना, त्याचा दृष्टिकोन बदला त्याच्यामध्ये, है ना. भावे विना भक्ती भक्ती विना मुक्ती. ओके, त्याच्यानंतर जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. या जगामध्ये काय गरजेचं आहे पहा, मैत्रीपूर्ण संवाद गरज आहे, है ना. प्रत्येकामध्ये काही ना काही चुका असतात असतात आपल्यामध्ये आहेत, तुमच्यामध्ये आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, सगळे काय चुकीचे आहेत का? म्हणजे म्हणजे एकमेकाचा खून करायचा का, त्यांना मारायचं का? नाही ना. काय त्यांच्यातलं ते खळत्व जावं, ती जी काय चुक्या त्या गोष्टी जावं आणि त्यांच्यामध्ये ती रती सत्कर्माचा भाव वाढू द्यावा, असा एक मैत्रीपूर्ण भाव यांच्यामधून संदेश आहे. ओके, तर हा बऱ्याच ठिकाणी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, वैयक्तिक स्तरावर सगळीकडे वापरता येतो है ना. हा जे खळांचे व्यंकटे सांडो. ओके, त्याच्यानंतर दु दुरितांचे तिमिर जावो, काय म्हणतात पहा, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिले ते ते लाहो प्राणी जात, है ना. त्या दुरितामधलं जे वाईटपण आहे ते निघून गेलं पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा आपण हा वरच्या म्हणजे हा आपल्या हरी म्हणजे ह्याच्यामधला आहे ना, पसायदानामधला आहे, तर हे दोन्ही पण तुम्ही वापरायला शिका. ठीक आहे, वापरायला आलं पाहिजे, फक्त त्याचा अर्थ काढायला शिका की हां इकडं पण वापरता येतो. ओके, पुढचा आहे पहा, हे जर भाषाविषयी किंवा इतर गोष्टीविषयी आलं तर हे माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृताही पैजासे जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन, है ना. त्या त्या काळातील संतांनी पहा संस्कृतचा प्रभाव असताना सुद्धा मराठीचा अट्टहास केला, म्हणजे भाषेला महत्त्व दिलंच का नाही. आजच्या बी काळामध्ये महत्त्व आहे आणि भाषेला महत्त्व दिलं पाहिजे, स्वयं भाषेला महत्त्व दिलं पाहिजे. जर अशा प्रकारचा काही जरी निबंध वगैरे आला किंवा साहित्य, समाज, संस्कृती, भाषावर जर निबंध आला असेल तर तिथं तुम्ही हे गोष्टी वापरू शकता. ओके, तर हे झाले संत ज्ञानेश्वर. ठीक आहे, जास्त वेळ होत नाही ना, ठीक आहे, समजून घ्या कारण हे सांगायला थोडा वेळ लागतो. संत नामदेव पहा, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. ठीक आहे, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. पहा इथं काय, कीर्तनाच्या रंगामध्ये हे रंगणार आहेत, पर काय करणार आहेत, ज्ञानदीप सगळीकडे लावणार आहेत. तसंच पहा तुम्ही शिक्षणाच्या दृष्टिकोनातून करू शकता आणि सगळीकडे वापरता येतं. फक्त असं म्हणू नका कीर्तन म्हणजे कीर्तनच फक्त, नाही ना, शिक्षणाचा प्रसार करा है ना, जगाला ज्ञानाचं दीप भेटेल त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचा ठीक भाव तुम्ही इथं, परत इथं जगी हा शब्द आहे, ठीक आहे, सगळ्या जगाला, फक्त काही ठिकाणी काही एखाद्या टपक्यापुरता, थपक्यापुरता, है ना, रिजनपुरता, है ना, स्टेटपुरता मर्यादित भाग नाही. ओके, त्याच्यानंतर पहा, कृपेची सावली अखंड लादली, खेचर माऊलिया भेटलिया, आता मज भय भय नाही पा कुणाचे, जन्म मरणाचे दुःख गेले. गुरु महत्वाचा ठरतो, शिक्षक महत्वाचा ठरतो. ठीक आहे, शिक्षक महत्वाचा, जसं शिक्षण आहे ना, शिक्षक शिक्षणामध्ये जसं विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला अनुरूप शिक्षक असला पाहिजे, तर त्याच्या जीवनामधलं बरेच दुःख वगैरे भय मिटून जातं. किंवा त्याला जसं उदाहरणार्थ पिढी जर घडवायची असेल तर गुरुचं महत्त्व अधिक आहे, शिक्षकाचं महत्त्व अधिक आहे. आता गुरु आणि शिक्षकामध्ये फरक असतो, हे आपला इथं विसरून जा, फक्त इथं समजा की इथं हा गुरुचं महत्त्व सांगतोय म्हणून, है ना, म्हणजे संत नामदेव सांगतात. त्याच्यानंतर भोगावरी आम्ही घातला पाषाण, मरणा मरणा आणलिया. इथं आता असं घेऊ नका की भोगावरी म्हणजे फक्त जी का वासना वगैरे आहे ना, जो आळस आहे है ना, जी नाकर्तेपणा आहे है ना, नकोसं वाटणारा भाग आहे, त्याच्यावर आम्ही काय घातलेला आहे, पाषाण घातलेला आहे, आणि आम्ही काय करणार आहोत, मरणाला मरण आणले. अशा प्रकारची गोष्ट तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढं आता इथं तुम्हाला कळत असेल पहा, मी वेगळा वेगळा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करत आहोत जा जेणेकरून तुम्हाला ते वापरता आला पाहिजे. ओके. त्याच्यानंतर अवघाची संसार करीन सुखाचा, जरी झालं जरी झाला दुःखाचा दुर्धर हा, है ना. तर इथं काय एक दृष्टिकोन आहे, है ना. माझ्यासमोर जरी दुःख दिसत असेल तर मी त्याला सुखामध्ये कन्व्हर्ट करेन, आहे ना. संघर्ष दिसत असेल, जसं की तुम्ही सध्या अभ्यास करता है ना, कितीतरी रात्रंदिवस कठीण मेहनत करताय, त्याच्यातून तुम्हाला काय पाहिजे, अवघाची संसार सुखाचा करीन, तीच आहे ना. त्याच्यानंतर पुढचं आहे पहा, नावा म्हणे कुणी निंदा आणि वंदा, झालो ब्रह्मानंद करा आम्ही, आम्हाला काय फरक पडतोय है ना. नावामध्ये तुम्ही काही बोला, आम्ही आहोत ते आहोत, ठीक आहे. हे पण तुम्ही लक्षात ठेवा, हे फिलॉसॉफिकलमध्ये वापरता येतं, ठीक आहे. कुणी निंदा अथवा वंदा है ना, ते आम्ही चालू ठेवतो आमचा धंदा, ते ती वेगळी गोष्ट आहे. फक्त इथं नामदेवाच्या मध्ये काय आम्ही ब्रह्मानंद, आम्हाला काही फरक पडत नाही, ठीक आहे, अशा प्रकारची गोष्ट. त्याच्यानंतर संसार घनदाट घन घनदाट का होईल शेवट जाती याचा, है ना, जे रेस कास्ट या सगळ्या ठिकाणी जे दंगली वगैरे होतात ते त्या ठिकाणी म्हणू शकता, ठीक आहे. जीव हेची जाते कर्म हाची खुंटा, ओळती वरवंटा चौघाजणी, ठीक. हे आता कळलं असेल, हे सर्व सर्व लक्षात येतं की आपल्या तर देशामध्ये सगळ्या सगळ्या ठिकाणी सगळ्या जगामध्ये ही अस्थिरता, असमानता है ना, हे सगळ्या गोष्टी असतात, पण त्याच्यामध्ये कारण असतात जाती, धर्म, वंश वगैरे. तर इथं हा तुम्ही कोट वापरू शकता. ओके. त्याच्यानंतर पुढे आहे आंधळ्याने स्वरूप देखिले नैनी, बघतो का तसा, आंधळ्याने स्वरूप देखील नैनी, मुके बहिरे कानी गोष्टी सांगे, कासवाची दूध दहिता भरणा, दुही त्याला जाणं हात नाही. म्हणजे अशा गोष्टी करणे की जो करू शकत नाही असं म्हणणे असतं, बऱ्याच वेळा फुशारकी वगैरे करतात, अहंकाराचा भाग सुद्धा इथं तुम्ही त्याच्यात घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढं मांजराचे गेले डोळे, उंदर देखुनी तळमळे, वेश्या झाली पाटाची राणी, तिला मागील कारणी. हे मांजराची गेली डोळे गेले डोळे, उंदर देखुनी तळमळे, उंदराला काय फायदा आहे, ठीक आहे. तर तर ही म्हणजे ह्याचा अर्थ काढायचा प्रयत्न करा बरं का. म्हणजे असं नाही की आता इथं सांगायचं म्हणलं की मल्टिपल तुम्हाला उदाहरणं द्यावं लागतील. ओके, तर पुढे जाऊया. काही जे सरळ सरळ सांगता येईल ते सांगण्याचा मी प्रयत्न करेन. बुजगावणे शेती मानसे म्हणती, पा हे जी तीन उदाहरणं आहेत ना हे विशेष आहेत है ना. म्हणजे जिथं तुम्हाला कशातच स्पष्टीकरण द्यायचं आहे तर तिथं तुम्ही हे वापरू शकता. ओके, म्हणजे असं काहीतरी चाललंय जे व्हायला पाहिजे नाही व्हायला जे होत आहे अशा प्रकारे, तर इथं वापरू शकता ते. बुजगावण्याचे शेते मानस म्हणती, काय त्याची हस्ती शस्त्र शोभे, हंसाशी विरोध करीत कावळा, नेने त्याची कळा उंचपणे. पा आता शेतीची रक्षण करण्यासाठी बुजगावणं लावलं है ना, किंवा एखाद्या अशा व्यक्तीच्या हाती शस्त्र दिलं की जो काहीच कामाचा नाही, त्या शस्त्राचा काही उपयोग होईल नाही होणार. तर तशा प्रकारे ठिकाणी म्हणजे अयोग्य ठिकाणी अयोग्य व्यक्तीच्या हाती जर तुम्ही शक्ती दिली तर काय होतं, ठीक तसा प्रकार. त्याच्यानंतर गुळ गोड लागे न म्हणावा, तसा देव न लागे वनावा, सेवी तोची चवी जाणे, येरा सांगता लाजिरवाणे, आहे ना. जो अनुभव घेतलाय तोच सांगू शकतो है ना, जो अनुभव घेतलाय किंवा त्याच्यामुळे तर आपण त्या या बऱ्याच मिनिस्ट्रीमध्ये वगैरे किंवा हे जे काय अकॅडमिक आहे त्याच्यामध्ये असे लोक हायर केले जातात की ज्यांना एक्सपिरियन्स आहे है ना, ते लॅटरल एंट्रीचा इश्यू वगैरे, तर तिथं पण <laughs> म्हणजे तुम्ही वापरावं कसा हा मुद्दा आहे, परंतु वापराय शिका, है ना. थोडंसं डोकं डोकं लावायचं पहा. इतर सब्जेक्टला तुम्ही खूप वेळ देता, G S one two three, तसा या निबंधाला पण वेळ द्या ना, एथिक्सला पण वेळ द्या, तुमचा दिमाग त्याच्यातच चालतो. उलट खरं तर निबंध आणि एथिक्समध्ये तुम्ही मार्क घेऊ शकता जर तेवढाच अभ्यास करा. तुम्ही वाटलंच तर इक्वल अभ्यास करून बघा, जी एस वन टू थ्रीचा इक्वल अभ्यास करा आणि एस सी आणि एथिक्सचा अभ्यास करा, तुम्हाला कळेल की एथिक्स आणि एस सीमध्ये जास्त मार्क मिळतील म्हणून. हे कळतं पहा, स्वतःच्या अनुभवानं करा, कारण तुम्ही कोचिंग वगैरे लावला असेलच, त्याच्यामध्ये हा अनुभव येईलच तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर संत एकनाथ. आता हे शेवटचे पाहूया आणि बाकीच्या भागामध्ये बाकीचे संत पाहूया, है ना. हे चौथे संत आपले. असत्याचे ग्रह भरले भंडार, अवघा अनाचार शुद्ध बुद्ध. जिथं असत्य आहे पहा, है ना, जिथं सत्यच नाही आहे तिथं अनाचार होणारच झाला, तरी हा त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर आपला धर्म नाचरती जन, अपीक धरणी पीक न होय. एखाद्या म्हणजे शेतामध्ये पीक उगवत नाही, है ना, का उगवत नाही तर ती जमीनच तशी असली पाहिजे. तशा प्रकारचं पहा की हा एक धर्माच्या बाबतीत किंवा माणसाच्या वागण्याच्या बाबतीत सांगितलेला संत एकनाथांनी हा एक तुम्ही म्हणू शकता अभंगामधला एक ओळी. म्हणती देव मोठे मोठे, है ना, आणि पूजता ती दगडगोटे. आणि देव मोठा तर आहे आणि तुम्ही पुजताव काय? म्हणजे आता आता इथं कसं वापरू शकता पहा, तुम्हाला वाटतं की हे हा व्यक्ती मोठा आहे, हा व्यक्ती आहे तो, परंतु तो दिसत काही नाही है ना, तो करताना काही दिसत नाही, अशा प्रकारचं. किंवा ठीक <laughs> तुम्हाला कळलं असेल, है ना. पुण्यक्षेत्री पुण्य, पुण्यक्षेत्री पुण्य, है ना, आणि अन्यक्षेत्री पाप. म्हणजे तुम्ही काशीला गेला तर पुण्यवान व्हाल आणि लातूरला आला तर <laughs> होय, नवल संताप कल्पनेचा. म्हणजे थोडक्यात काय, ही जी विचारधारा आहे ती काय कामाची आहे अशी प्रकारची, है ना. म्हणजे असं असं म्हटलं जातं याच्यामध्ये. उपदेशाची न कळे रीत, है ना, द्रव्यासाठी हात पसरती. म्हणजे उपदेश काय देतात पा त्याच्यामध्ये, काही लोक बोलतात बोलतात का, कारण काय असतं, का असतं त्याच्यामध्ये पैसा, है ना, पैसा उकळणं असतं. तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला बी आला असेल पहा, बरेच लोकांचे कॉल येतात, कस्टमर वगैरे येतात, तुम्हाला हे देतो ते देतो, लोन देतो, कुणी कोचिंगमध्ये हे घेतो, है ना. आणि जेव्हा तुम्ही घेता ॲडमिशन तेव्हा पुढं काय असतं, पुढं काहीच भेटत नाही मग तुम्हाला, है ना. ना तसं मार्गदर्शन वगैरे, हा तुम्ही म्हणता सर तुम्ही जाहिरात करता, ओके सोडून देतो मग तो, <laughs> है ना. अर्थापोटी नाही परमार्थ, है ना, अर्थापोटी नाही परमार्थ, अर्थापोटी स्वार्थ घडत असेल, है ना. म्हणजे एखादा व्यक्ती म्हणतोय की मी परमार्थ करतोय, ॲक्च्युली तो व्यवसाय करतोय, है ना. म्हणजे असं जर होत असेल तर तो त्याला काही घडत नाही त्याच्यामध्ये, त्यांच्या जीवनात नाही काही घडत नाही, तो फक्त स्वार्थ आहे. जे जे न करावे ते केले मग राम मुनीने डोले, असं होतं बऱ्याच वेळा, है ना. एखादी चूक करतो माणूस, आता हे देवा हे परमेश्वरा, है ना, मग पुन्हा भीक मागायला लागतो, ठीक आहे, मग तो भाग आहे. चंदनाच्या संगे हिंगण वस्ती, है ना, परी चंदनाची अति वेगळीच, है ना. चंदन चंदन असतं, हिंगण हिंगण असतं, है ना, असं बरंच तो बऱ्याच असं असं आपण म्हणतो ना की काही ठिकाणी काही लोक एकत्र येतात आणि स्वतःला त्याच्यासारखं मानायला लागतात. ॲक्च्युअली त्यांच्यामध्ये ह्याच्यामध्ये फरक असतो. ठीक आहे, किंवा दोन देशामध्ये म्हणू शकता, दोन व्यक्तीमध्ये म्हणू शकता, बरंच बरंच तुम्ही ह्याच्यामध्ये आणू शकता. त्याच्यानंतर मी पण जोवरी गेले नाही तोवरी तुम्ही केले काय, है ना. तुम्ही बऱ्याच वेळा असं म्हणता की मी हे केलं, मी हे केलं, ते केलं, परंतु जोपर्यंत तुमच्यातलं मी पण जात नाही तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही काहीच केलं नाही, असं हे संत एकनाथ म्हणतात. पा तर हे जे आपले संतांचे वचने आहे तुम्ही बऱ्याच ठिकाणी वापरू शकता. ठीक आहे, तर हा भाग पहिला होता. थोडक्यात समजून सांगायचा प्रयत्न आहे की हे तुम्ही वापरू शकता. फक्त तुम्हाला असं वाटू देऊ नका की संतांनी म्हटलेलं आहे ते देवासाठी वगैरेच वापरलेलं आहे, हा त्यांचा वेगळा भाग असू शकतो, परंतु आपण त्याचा वापर कसं करणार हे आपल्या बुद्धीवर असतं. ठीक आहे, फक्त तरी पण मी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे की कसं कसं तुम्ही वापरू शकता. तर बाकीच्या गोष्टी मग तुम्ही याच्यामध्ये पहा किंवा स्वतः आणखी बघा की तुम्हाला कोणकोणते इतर आहेत का जे आणखी ह्याच्यामध्ये ॲड करता येईल, तर तुम्ही ॲड करा. आता बाकीचे जे काही संत आहेत त्याचे आपण काही पाहण्याचा प्रयत्न करूयात, विशेषतः संत रामदास वगैरे त्यांचे पण चांगले कोट आहेत. ओके, तर पुढच्या भागामध्ये ते पाहूया. तोपर्यंत मग तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.